पुण्यामध्ये झालेल्या भाजपच्या कार्यक्रमामध्ये फडणवीस यांनी भाषण केलं. भाषण करत असताना विरोधकांच्या खोट्या नरेटिव्हला ठोकून काढा असं सांगितलं. आदेशाची वाट बघू नका, जोरदार बॅटिंग करा असा कार्यकर्त्यांना आदेश सुद्धा दिला. मात्र यामुळे महाराष्ट्रामध्ये राजकारण चांगलंच तापलं आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर विरोधकांनी टीका करायला सुरुवात केली. यामध्ये संजय राऊत कसे मागे राहतील बरं? संजय राऊत यांनी तर अत्यंत अजब विधान करून टाकलेलं आहे, ज्यावरून आता संजय राऊत यांचंच हसं व्हायला लागलेलं आहे. नेमका काय प्रकार घडलेला आहे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लगेच जाणवेल. मात्र मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला छोटीशी विनंती आहे की अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर सुरू करूया आजच्या खास व्हिडिओला आणि महत्त्वाच्या मुद्द्याला. देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांना स्पष्ट आदेश दिलेले आहेत की आता तुम्ही आदेशाची वाट न बघता सरळ सरळ विरोधकांचा खोटा नरेटिव्ह खोडून काढायला तुमच्या तुमच्या लेवलवर प्रयत्न करा. विरोधकांच्या खोट्या नरेटिव्हला आणि खोट्या बातम्यांना तिथल्या तिथेच लगेचच उत्तर द्यायला सुरुवात करा. देवेंद्र फडणवीस यांच्या या बोलण्याचा संजय राऊत यांनी विपर्यास करून टाकला आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर अशी टीका केली की गृहमंत्र्याच्या तोंडी ठोकून काढा, फोडून काढा अशी भाषा शोभत नाही. खरं तर देवेंद्र फडणवीस यांनी काय भाषेत बोलावं हे सांगण्याचा संजय राऊत यांना अजिबातच नैतिक अधिकार नाहीये. महिलेला फोनवरून घाणघाण शिव्या देणारा हा माणूस, पत्रकार परिषदेमधून एका महिलेला कंगना रणावतला हरामखोर म्हणणारा हा माणूस, किरीट सोमय्या यांना जाहीर पत्रकार परिषदेमधून वेडझवा चुत्या असल्या शिव्या देणारा हा माणूस काय लायकीचा आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे. त्यामुळे संजय राऊत यांनी नैतिकतेवर तर अजिबातच गप्पा झोडू नयेत. मात्र संजय राऊत यांनी एक अत्यंत हास्यास्पद विधान केलेलं आहे, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा नागपूरमधून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही पराभव करणार म्हणजे करणारच, देवेंद्र फडणवीस यांना आम्ही पाडणार आहोत. ज्या माणसाने आजपर्यंत कधीही कुठलीही निवडणूक लढवली नाही, जो कधीही लोकांमधून निवडून आलेला नाही, असा माणूस देवेंद्र फडणवीस यांना पाडण्याची भाषा करत आहे. अनेक जणांना प्रश्न पडतो की संजय राऊत इतकं बेतालपणे बोलतात, देवेंद्र फडणवीस त्यांना उत्तर का देत नसावेत? मात्र देवेंद्र फडणवीस यांनी अगोदरच स्पष्ट केलेलं आहे की संजय राऊत हे गांजा ओढतात आणि नशेमध्ये काहीही बरळतात, त्यामुळे ते जे काही बोलतात त्यावर बोलण्याची मला गरज वाटत नाही. देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं अगदी करेक्ट आहे, योग्य आहे. देवेंद्र फडणवीस यांचा वेळ अतिशय अमूल्य आहे. त्यांनी संजय राऊत सारख्यांवर बोलून आपला वेळ वाया घालवण्यात काहीही अर्थ नाही.
भाजपच्या कार्यकर्त्यांनी मात्र संजय राऊत यांची खरडपट्टी काढायलाच पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांचा आम्ही विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव करणार आहोत या संजय राऊतांच्या विधानावर तुम्हाला कितपत विश्वास आहे मित्रांनो? आम्हाला कल्पना आहे की तुम्ही सुद्धा संजय राऊतांच्या या विधानावर नक्कीच हसणार आहात. ज्याची मती भ्रष्ट झालेली आहे तो काहीही करू शकतो आणि याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे संजय राऊत हेच आहेत. खरं तर देवेंद्र फडणवीस यांना आम्ही पाडू असं म्हणण्यापेक्षा संजय राऊत यांनी आता वरळीवर थोडंसं लक्ष द्यावं, कारण वरळीमधून त्यांचे युवराज पडण्याची दाट शक्यता आहे. वरळी मतदारसंघातून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आदित्य ठाकरे यांचा पराभव होऊ शकतो. तेव्हा संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीस पडतील की नाही पडतील याचा विचार न करता आपले युवराज कसे निवडून येतील यावर जरा जास्त कॉन्सन्ट्रेट करावं. पण संजय राऊत असं करणार नाहीत. आदित्य ठाकरे विधानसभा निवडणुकीमध्ये पराभूत जर झाले तर त्याचा सगळ्यात जास्त आनंद याच माणसाला होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नागपूरमधून देवेंद्र फडणवीस पडणार का आणि आदित्य ठाकरे वरळीमधून जिंकणार का? तुमचं जे काही मत आहे ते कमेंटमध्ये नक्की लिहा. संजय राऊत यांनी जे हास्यास्पद विधान केलेलं आहे त्यावरही दोन शब्द नक्कीच होऊन जाऊ द्या. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक टाकलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, कारण या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जनजागृतीची जी मोहीम हातात घेतलेली आहे त्याला तुमची साथ लाभणं अत्यंत गरजेचं आहे. तुमचा पाठिंबा आणि सहकार्य यांची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. म्हणूनच विनंती, आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर करून आमच्या मोहिमेला हातभार लावा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.